ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला. तो त्यांच्या स्वभावानुसार केल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी केला. तसेच युतीबाबत पक्षाच्या बाबतीत कोणीही अपप्रचार करू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी आज कल्याणमध्ये केले. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस ठाण्यातच गोळीबार केला. या घटनेनंतर कल्याण पूर्वमध्ये तणावाची परिस्थिती आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधात आक्रमक झालेत. महेश गायकवाड यांच्या कार्यालयात शेकडो शिवसेना कार्यकर्ते जमले. त्यांनी गणपत गायकवाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी युवा सेना सचिव रुपेश म्हात्रे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दोघांवर शस्त्रक्रिया झाली आहे व त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले. या बाबतीत काही लोकांकडून अपप्रचार होत आहे. गणपत गायकवाड यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी हे कृत्य केलेलं आहे आणि त्याचा सर्वत्र निषेध होतोय. परंतु युतीच्या बाबतीत, पक्षाच्या बाबतीत कोणीही अपप्रचार करू नये. हे व्यक्तिगत स्वभावानुसार हे कृत्य घडलेले आहे याचे सगळ्यांनी भान ठेवावे आणि आपल्या विभागात शांततेचे वातावरण कसे राहील याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले.
स्टेशनमध्ये काल जो महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावरती हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. निश्चितपणे ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दोघांवरती शस्त्रक्रिया झालेली आहे आणि प्रकृती स्थिर आहे. या बाबतीमध्ये काही लोकांकडून अपप्रचार होत आहे. गणपत गायकवाड यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी हे कृत्य केलेलं आहे आणि त्याचा सर्वत्र निषेध होत आहे. परंतु युतीच्या बाबतीमध्ये, पक्षांच्या बाबतीमध्ये कोणीही अपप्रचार करू नये, हे व्यक्तिगत स्वभावानुसार ते घडलेलं आहे, याचं सगळ्यांनी भान ठेवावं आणि विभागामध्ये शांततामय वातावरण कसं राहील याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आणि अफवांवर विश्वास ठेवू नका आणि असं तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.